काय शिकत आहोत? आपण पहिले काय शिकलो? किती अंकी संख्येची बेरीज शिकलो? त्याच्या पहिले एक अंकी, त्याच्यानंतर आता आपण किती अंकीची शिकू? तीन अंकी संख्येची बेरीज. किती अंकी? तीन अंकी. तीन अंकी संख्या म्हणजे ज्या संख्येत किती अंक? किती अंक असतात? तीन अंक असतात. त्या संख्येला तीन अंकी संख्या म्हणतात, आहे का नाही? तीन अंकी संख्या, संख्याची बेरीज. बेरीज मग कशी करायची? पहा आता 9, 5, 3 किती लिहिलं मी सांगा. किती अंक झाले? 1, 2, 3. मग ही संख्या वाचा किती आहे? किती येते? 953. बोला जा, 900. हे चिन्ह कशाचं आहे? बेरीजचं. आता किती लिहिलं मग मी? 315. वाचा बरं आता काय लिहिलं मी सर्व इथून पुढं वाचा.
953 315.
शाबास. याची काय करायचं आपल्याला? जुळवायचा म्हणजे बेरीज करायचा ना. मग करा. हे किती आहेत? किती रेषा काढायच्या? काढा मग मोजा.
1, 2, 3.
3. खाली किती आहेत? 5. मग किती रेषा काढायच्या? हा.
1, 2, 3, 4, 5.
याच्याही काढल्या, याच्याही काढल्या, नाही का नाही? आता या मोजून घ्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
किती? 8. किती? 8. इथे किती लिहायचे? 8. किती लिहायचे? 8. याचा झाला. आता याचा दशकचा करायचा आहे का नाही? कशाचा? याचा. हे किती आहेत? मग 5 रेषा बोला. हा,
1, 2, 3, 4, 5.
5. त्याच्या खाली किती आहेत? 1. किती रेष काढायची? 1. आता काय करायचं? मोजायचं सगळं. मोजा.
1, 2, 3, 4, 5, 6.
6. किती? किती लिहायचे? 6. आता इथे किती आहेत? 9. किती रेषा काढायच्या? काढा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
9. खाली किती आहे त्याच्या? 3. किती रेषा काढायच्या? काढा.
1, 2, 3.
आता काय करायचं? मोजायच्या सगळ्या. मोजा मग.
एक, दोन, तीन, चार, पाच,
सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12.
12. 12 कसे लिहायचा? 1.2, 12. आता इथं किती लिहायचे?
12.